राम राम हो भाऊ बनसोनी, राम राम. आज एक परत अहिराणी कविता. कवितानं शीर्षक शे "हा भो मी खानदेशी शे". चला तर मग सुरुवात करूया. हा भो मी खानदेशी शे आणि जितला वरथीन दिखस तुमले मजरमाई त्यापेक्षा जास्त देशी शे. हा भो मी खानदेशी शे. हा भो मी खानदेशी शे आणि वरतेन जितला दिखस तुमले मजरमाई त्यापेक्षा जास्त देशी शे. एकोणीसशे सत्त्याण्णवले मी गाव सोड आणि त्यानंतर बऱ्याच बोली, बऱ्याच भाषा संगे मी नातं जोड. एकोणीसशे सत्त्याण्णवले मी गाव सोड आणि त्यानंतर बऱ्याच बोली, बऱ्याच भाषा संगे मी नातं जोड. तरी कोठे नातं तोड मनी माय अहिराणी संगे, कारण मिथुन मनी राशी शे. हा भो मी खानदेशी शे. मिथुन राशीविषयी असं म्हणावंच की या मिथुन राशीवाला खूप प्रेम करणारा व्यक्ती राहतस. एक साव त्यासनी कोण संगे नातं जोड का जोड, त्या कधी नातं तोडतच नाही. आणि समोरनान जर ते नातं तोड टाक तर ते त्यांमागे कधीच जबरदस्ती फिरतच नाही. म्हणून मी म्हण राहिनो की मिथुन मनी राशी शे, हा भो हा मी खानदेशी शे. बराच बिचारा सैरमा जायसन, कायमना सैरना वई जातस. बराच बिचारा सैरमा जायसन, कायमना सैरना वई जातस. बोली, भाषा, रहेन सहेन, खान पान सगळं बदली लेतस. बराच बिचारा सैरमा जायसन, सैरना वई जातस आणि बोली, भाषा, रहेन सहेन, खान पान सगळं बदली लेतस. आणि मनासारखा भेटना त्यासले का त्या लगेच गावठी मनी टोमणा देतस. असा या ताजा ताजा पिझ्झा बर्गरसले मी आशीसन सांगस की हा, मी आज बी गावनी खिचडी बाशी शे आणि हा भो हा मी खानदेशी शे. इतला वरीस झायना, इतला वरीस झायनी माले कधीच नाही वाटणी लाज स्वतःले खानदेशी सांगाने. इतला वरीस झायनी माले कधीच नाही वाटणी लाज स्वतःले खानदेशी सांगानी आणि मी हायगाय बी कधी करीनी त्याप्रमाणे वागानी. इतला वरीस झायनी माले कधीच नाही वाटणी लाज स्वतःले खानदेशी सांगानी आणि मी कधी हायगाय बी करी नाही त्याप्रमाणे वागानी. कारण मनासाठी मना खानदेश, कारण मनासाठी मना खानदेश मथुरा आणि काशी शे. हा भो मी खानदेशी शे. आपली बोली, आपली भाषा आपण जिवत ठेवायला पाहिजे. अहो, आपली बोली, आपली भाषा आपण जिवत ठेवायला पाहिजे. आपल्या चाली, आपल्या रीती आपण तेवत ठेवायला पाहिजे. आपली बोली, आपली भाषा आपण जिवत ठेवायला पाहिजे आणि आपल्या चाली, आपल्या रीती आपण तेवत ठेवायला पाहिजे. माले वाटस अहो, माले वाटस ज्यांनी ज्यांनी हा अभिमान सोडेल शे त्यांनी खल्ली प्राण सोडेल शे. ज्यांनी ज्यांनी हा अभिमान सोडेल शे त्यांनी खल्ली प्राण सोडेल शे. आणि कसं सांगू भाऊ बनसवानी, मनी वागणूक थोडीशी अशी शे. हा भो हा मी खानदेशी शे. जय खानदेश, जय माय अहिराणी, राम राम.